नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एअरपोर्टला गेलो होतो, छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट. जिथं आगमन होतं तिथं गाडी पार्किंगला लावली होती. पण ज्यावेळेला ती प्रीमियम पार्किंग आहे, प्रत्येक वेळेला ना माझं फास्टॅग असतं ना, त्याच्यातूनच पैसे कट होतात. आज कट झालं नाही, त्यामुळं मला तिथे ना बटन दाबून तिथं पावती घ्यावी लागली. पण ज्यावेळेला एक्झिट होत होतो तर ते मी पावती दिली, तर तो बोलतो की आम्ही कॅश घेत नाही. माझा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा की कुठल्याही टोलवर जर तुमचा फास्टॅग जर चालत नसेल ना, तर तिथं त्यांचा ना स्कॅनर असतो, तो स्कॅनरनं हाताने करतात आणि तुमचे ना त्या फास्टॅगमधून पैसे कट होतात. माझ्या गाडीमध्ये सिनियर सिटीजन बसले होते आणि त्यांना हॉस्पिटलला जायचं होतं अर्जंट. त्यांना रिक्वेस्ट केली की तू स्कॅनर लाव ना, ते बोलतात तसं होत नाही, तुम्हाला गाडी पाठी घ्यावी लागेल आणि गाडी बाजूला उभी करून कॅश काउंटर वेगळं आहे ना, तिथं जाऊन पैसे भरावे लागेल. बरं, हा भाग झाला वेगळा. इतक्या दिवस फास्टॅगमधून पैसे कट होत होते, पण ज्यावेळेला मी गाडी एंट्री केली तिथे मी जो बटन दाबून पावती घेतली, कमीत कमी तिथं जो कर्मचारी आहे त्यांनी सांगायला पाहिजे ना की बाबा इथून टोकन घे म्हणून. ते बोलतात तिथून तुम्ही टोकन घ्यायला पाहिजे होतं. आणि तिथे ना, तिथे प्रत्येक प्रीमियम पार्किंगच्या इथे दोन काउंटर आहेत, तिथे जाऊन पैसे भरायचे असतात. पण हे तुम्ही अगोदर सांगायला पाहिजे ना. कित्येक वेळेला ना तर गेल्या वेळेला तर मी कॅशच दिले होते, त्यावेळेला घेतलं. पण ज्या वेळेला तुम्ही बंद केलं तर तुमच्याकडे सुविधा पाहिजे ना स्कॅनरची. म्हणजे तुमचा वेळ किती वाया जातो. एक तर पार्किंग आहे तुमची 40 मिनिटाच्यासाठी 400 रुपये तुम्ही घेतले आणि साधा कॉमन सेन्स नाही की तुम्ही तिथे स्कॅनर ठेवू शकत नाही. 400 रुपये पार्किंगसाठी मला गाडी पाठी घ्यावी लागली आणि तिथे जाऊन ना त्यांचा माणूस आला, मग माझे पैसे घेतले आणि ते कॅश करून मला पावती आणून दिली. बघा, हे पावती आहे, हे तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, 400 रुपये आहे. हे 400 रुपये. काय बोलणार मग? एवढं मोठं एअरपोर्टला आणि तुम्ही त्या ग्राहकाला बाजूला उभी करून तुम्ही सांगता काउंटरला जाऊन कॅश भरून या. कशी मानसिकता या लोकांची? तुमच्याकडे एक स्कॅनर पाहिजे नाही त्या गाडीचा जर तुमचा फास्टॅग झाला तर तिथल्या तिथे स्कॅनर करा, पैसे तिथे कट होऊन जाईल ना. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओला.